चला welcome लाईव्हला सर्वांचे स्वागत आहे. जेवण करतो. दादा बसला जेवायला. काय केली भाजी? पनीर. हा, पनीर. आम्हाला बोलू की जेवायला. भूक नाही. मोबाईल बघत बघत आहे. असू दे चला. सोन्याचं काय चाललंय? काय करती? हा, प्रकारचे गवताला गवताला चालली सोनाली. तर झाला मस्त स्वयंपाक वगैरे. तर मग तुम्ही केस टकली केली. आमच्या भावाने त्या केलेलं आहे सगळे टकली वगैरे. त्यामुळे आपण लाईव्ह येऊ शकलो नाही दोन तीन दिवस. तर सर्वांचे लाईव्ह स्वागत आहे सपोर्ट करा सर्वांनी. त्यामुळे आपल्या इथे फॅमिली सध्या कळत आहे काय झालं दुःखद घटना वगैरे झालेली आहे. त्यामुळे आम्ही काही लाईव्हला येऊ शकत नाही, मजबूर होतो. मला आपल्या जरा चालू करावं लागेल. तर सर्वांच्या लाईव्हला स्वागत आहे. त्यानंतर लाईव्ह सर्वांनी आता पण सपोर्ट करा. दुकानात कोण बसले? मोबाईल बघितल्याशिवाय काही जेवण जात नाही. काय नाही. हा, ए
पाणी दे ना.
जेवायला वगैरे बोलवा आम्हाला.
एक बात और, अब तुम्हारा बाबू खाना नहीं, सीधे पिछवाड़े में बैठा है।
काय बघतोय बारक्या पोरावानी.
चले बैठ ले। हेलो.
अवघडच आहे.
मेरे बाबू ने खाना खाया?
बाबू का तो पता नहीं।
जेवण करू जा की गावताला होय का? हा, जेवण कर मग जा ना गावताला.
वडा वडापाव काय होणार वर्ष? हा, बस होय. घरात चाललाय सगळा राडा, बघू शकता सगळा पटांगण, सगळा राडा राडा आहे का? सोन्याला लय काम आहे आता. उरका उरका पटापटा काम करा जरा. भाई आप क्या कर रहे हो वाला? कुछ नहीं, मैं अभी आराम हूँ, निवांत हूँ अभी मैं. इधर निवांत आराम से. चला सर्वांनी सपोर्ट करायचा लाईव्हला. Welcome live सर्वांचे स्वागत आहे युट्यूब चॅनलला. तर जसा पहिल्यासारखा सपोर्ट केला तसा आता बी सपोर्ट करायचा सर्वांनी. त्या युट्यूबला व्हिडिओ टाकल्या व्हिडिओच्या मध्ये पण तुम्ही युट्यूबला व्हिडिओ बघितला असले तर कळेल तुम्हाला. तर आमच्या घरामध्ये काय झाले काय ते तुम्हाला घटना कळेलच असेल युट्यूबचा व्हिडिओ बघून. नसं बघितलं तर आपल्या आयडी जाऊन युट्यूबला व्हिडिओ बघा, टाकलेला आहे, तुमच्या बी लक्षात येईल. बरोबर आहे. तुला कसा बसला निवांत आहे का? हा आहे व्हिडिओ एडिटर. तिथे कोणाला व्हिडिओ एडिट करायचा असेल तर संपर्क करा. सत्तर अठ्ठावन्न सत्तेचाळीस अठ्ठावीस छत्तीस कॉल कॉल करा आणि आपले व्हिडिओ एडिट करून घ्या. स्वस्तात मस्त आहे. तर मी तुम्हाला बोललोच आहे, सांगितलेलं आहे तुम्हाला काय झालं काय नाही ते. घरात आमचे बंधू वारले, त्यामुळे आम्ही काही येऊ शकलो नव्हतो इतके दिवस, चार पाच दिवस झालं. तर मग आज व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सर्वांना सांगावं. बंधू एक्सपायर झाल्यामुळे ती सगळे व्हिडिओ सगळं म्हणजे नाही शक्यतो बंदच होती. तर मग आज चार पाच दिवस पाच दिवस झाला, मग चला थोडं लाईव्ह जाऊ जरा, म्हणजे सर्वांना कळतं की थोडं हाय यावं काहीतरी येतात नाही.
गरम होते ते आज. व्हिडिओ लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जेवढे आमचे व्हिडिओ बघता तेवढे तुम्हाला आमचे सर्व नोटिफिकेशन सबस्क्राईब जर केलं का नाही, बेल आयकॉन दाबलं का नाही, सर्वांना माझे नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाणार शंभर टक्के. त्यामुळे व्हिडिओ सबस्क्राईब, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून आमचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळून जाते. त्यामुळे सगळ्यांचं जेवण हा ऊन येते जरा आज आराम निवांत बसून चला लाईव्हला बोलावं. सर्वांनी पटापटा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कमेंट केलं तरच कळणार काय झालं काय नाही ती, त्यामुळे कमेंट करणं गरजेचं आहे. कंटाळा दोन चार दिवस चक्रा मारून मारून पोलीस स्टेशन ही ती काय सर अजून पी एमचे रिपोर्ट ही येतात भावाचे. उद्या परत जायचे गावाकडे. तेरा वाजता काय तेरा दिवस सुट्टी काढ लागते, तेव्हा काय कुठं हलता येत नाही. म्हणजे आता घरी बसून बसून बी करमाने सारखा समोर चेहरा दिसतोय. त्यामुळे मग आपलं चला थोडं लाईव्ह जाऊ, आपला पब्लिकचा सपोर्ट आहे थोडाफार, त्यांच्याशी आपले चार शब्द बोलावं म्हणून आज लाईव्ह चालू केली. तर तुम्ही सपोर्ट करा, कमेंट करा पटापटा, म्हणजे मला कळेल कोण येते कोण नाही. कमेंट केलं तर कळणार आहे मला, बोलता येईल म्हणजे कमेंट केल्यानंतर तर मी उत्तर लगेच देणार कमेंट केल्यानंतर. चला चला चहा पाणी संध्याकाळचा जेवणाचा टाइम आहे अजून. व्हिडिओ बघा, व्हिडिओ व्हिडिओ बघितल्या व्हिडिओ बघितले तर मला लयच कळणार काय झालं काय नाही. व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना मी सांगितलेलं आहे.
Okay, bye bye.